शिक्षक मित्रहो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला स्टुडंट पोर्टलवरील एक अशक्य काम शक्य करून दाखवणार आहे. मित्रांनो, काम असं आहे की जर एखादा विद्यार्थी आपल्याकडून चुकीचा प्रमोट झालेला असेल, म्हणजे तो विद्यार्थी असं समजा की आठवीत होता परंतु तो आठवीतून नववीमध्ये प्रमोट झालेला आहे, परंतु ह्या वर्षी तो विद्यार्थी आठवीमध्ये पुन्हा बसत आहे, तर त्या विद्यार्थ्याला आपण पुन्हा नववीच्या वर्गातून आठवीच्या वर्गामध्ये कसं घ्यायचं? एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी नववी आणि आठवीचा उल्लेख केलेला आहे. कदाचित ही स्थिती तुमची पाचवी किंवा चौथीच्या वर्गासाठी होऊ शकते. म्हणजे एखादा विद्यार्थी जो आहे की जो तुम्हाला चौथीच्या वर्गात दाखवायचा आहे, परंतु तो नजर चुकीनं तुम्ही प्रमोट केलेला आहे आणि तो पाचवीच्या वर्गात गेलेला आहे, तर त्याला पुन्हा मागच्या वर्गामध्ये कसं घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बरेचसे जे ऑप्शन्स आहेत ते चेक केलेले असतील आणि त्यामध्ये तो जो विद्यार्थी आहे, उदाहरणार्थ विद्यार्थी जर पाचवीमध्ये असेल तर तो विद्यार्थी तुम्ही पाचवी, सहावी आणि सातवी या वर्गांमध्ये तुम्ही नेऊ शकता, परंतु रिव्हर्स त्या विद्यार्थ्याला आणता येत नाही. तर या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला त्याची इयत्ता रिव्हर्स कशी करायची, म्हणजे पाचवीतून त्या विद्यार्थ्याला चौथीमध्ये कसं घ्यायचं, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एका नववीच्या विद्यार्थ्याला आठवीच्या वर्गामध्ये घेऊन दाखवणार आहे. तर हे जे काम आहे हे अशक्य आहे, परंतु ते या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला शक्य करून दाखवणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा आहे. या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा स्टेप्स अशा आहेत की त्या फार किचकट आहेत, त्या तुम्हाला समजणार नाहीत. त्या जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर या व्हिडिओला तुम्हाला बारकाईनं पाहावं लागणार आहे आणि शेवटपर्यंत पाहावं लागणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, तुम्ही पाहता Technical Teacher. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. शिक्षक मित्रो, हा व्हिडिओ बनवण्यामध्ये मी खूप मेहनत घेतलेली आहे, याचा प्रत्यय तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे येणारच आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती असेल की अशा प्रकारचे टेक्निकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी हा जो Technical Teacher channel तुम्ही पाहताय ना, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक आणि आपले इतर शिक्षक बांधवांमध्येही शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला बरेचसे संच या ठिकाणी जे आहेत, ऑप्शनचा जो संच आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु आपण यामधला कुठलाही ऑप्शन वापरून विद्यार्थ्याची इयत्ता रिव्हर्स करू शकत नाही. तर यामध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं सरळचं जे कोडिंग आहे की जे कोडिंगमध्ये आपल्याला या ठिकाणी बदल करून आपण हे काम करू शकतो आणि शंभर टक्के ही ट्रिक काम करते. तर मित्रांनो, यामध्ये मला थोडासा भाग जो आहे तो थोडासा ब्लर करावा लागणार आहे, कारण युट्यूबची पॉलिसी आहे की आपण जी व्यक्तिगत माहिती आहे ती युट्यूबवरती प्रसारित करू शकत नाही. यासाठी मला काही भाग जो आहे तो या ठिकाणी ब्लर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला करायचंय काय, तर विद्यार्थ्याची इयत्ता आपल्याला रिव्हर्स करायची आहे. यासाठी आपण या ठिकाणी जो ट्रान्सफर ऑप्शन दिसत आहे या ट्रान्सफर ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे transfer out of school request, यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक ओकेचा ऑप्शन येतोय, तो तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी सिलेक्ट सर्च बाय स्कूल युडायस ऑर नेम अशा प्रकारे घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट इयर जे आहे चोवीस पंचवीस घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टँडर्डमध्ये ऑल घ्या, सिलेक्ट स्ट्रीममध्ये या ठिकाणी ऑल घ्या आणि फाइंड वरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तो विद्यार्थी आपण जर आउट ऑफ स्कूल केलेला असेल, जर तुम्ही तो आउट ऑफ स्कूल केलेला नसेल तर आउट ऑफ स्कूल करा. आउट ऑफ स्कूलची प्रोसेस एकदम सोपी आहे. तुम्ही मेंटेनन्समध्ये जायचं आहे, आउट ऑफ स्कूल करायचं आहे. मी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याची इयत्ता मला रिव्हर्स करायची आहे तो विद्यार्थी मी ऑलरेडी या ठिकाणी रिव्हर्स ऑलरेडी त्याला मी आउट ऑफ स्कूल केलेला आहे. स्क्रीनवर मी त्या विद्यार्थ्याचं नाव दाखवणार आहे, जेणेकरून ते नाव तुम्ही या ठिकाणी विसरू शकत नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला याच्या अगोदर असं दाखवायचं आहे की हा जो विद्यार्थी आहे हा मला माझ्या शाळेच्या पटावर नाहीये, हे मी एकदा तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म करणार आहे. तर या ठिकाणी मी रिपोर्ट्समध्ये जाईल, एच एम लेवलवर जाईल, स्टुडंट कॅटलॉगमध्ये जाणार आहे. त्यानंतर सिलेक्ट इयरमध्ये चोवीस पंचवीस घेईल, सिलेक्ट स्टँडर्ड, तो विद्यार्थी आठवीच्या वर्गामध्ये नाहीये हे मी तुम्हाला एकदा कन्फर्म करणार आहे. या ठिकाणी सिलेक्ट डिव्हिजनमध्ये मी ऑल डिव्हिजन घेतोय. त्यानंतर या ठिकाणी कॅटलॉग जो आहे तो रेग्युलर घेईल आणि गो या बटनावरती क्लिक करणार आहे. या ठिकाणी आणि शिक्षक मित्र, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की तो जो विद्यार्थी आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. विद्यार्थ्याचं नाव आहे जय विजय कांबळे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्याचं नाव आहे की जे मी स्क्रीनवर ठेवणार आहे. हे जे नाव आहे स्क्रीनवर शेवटपर्यंत राहील, जेणेकरून तुम्ही पाहू शकाल की या नावामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही आणि हाच विद्यार्थी मी आठवीच्या वर्गावरती तुम्हाला ऍड करून दाखवणार आहे आणि आठवीमध्ये ऍड झाल्यानंतर हाच विद्यार्थी मी सातवीतही ऍड करून दाखवणार आहे. ठीक आहे, सगळी प्रोसेस जी आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत पाहिजे आहे. स्क्रीनवर नाव या ठिकाणी जय विजय कांबळे अशा प्रकारे आहे. या ठिकाणी विजयची जी स्पेलिंग आहे ती चुकलेली आहे, थोडीशी मी या ठिकाणी व्यवस्थित करतो. जय विजय कांबळे अशा प्रकारची स्पेलिंग आहे. ही स्पेलिंग जरी ठेवली तर या ठिकाणी नो मॅच फाउंड, कारण अशा प्रकारचा कुठलाही विद्यार्थी माझ्या शाळेच्या पटावर नाहीये. तर मित्रांनो, या ठिकाणी मी काय करणार आहे, आता ही जी टॅब आहे या टॅबला मी क्लोज करणार आहे. तर मित्रांनो, या टॅबला मी क्लोज केल्यानंतर या ठिकाणी आपण सरलमध्ये पुन्हा येणार आहोत. ठीक आहे, तो विद्यार्थी नाहीये हे तुम्हाला मी कन्फर्म केलेलं आहे. एकदा आपण ट्रान्सफरवर जाणार आहोत. ट्रान्सफर मधून तिसरा ऑप्शन घेणार आहे, transfer out of school request. या ठिकाणी ओके करल. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट सर्च बाय स्कूल जे आहे ते स्कूल युडायस असेल, अकॅडमिक इयर चोवीस पंचवीस असेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड आपण टाकायचा आहे, तो बाय डिफॉल्ट आलेला असेल. ऑल घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी ऑलवर क्लिक करून फाइंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तो जो विद्यार्थी आहे तो या ठिकाणी असणार आहे, तर त्या विद्यार्थ्याचं नाव असणार आहे जय विजय कांबळे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कांबळे जय विजय म्हणजे या ठिकाणी आडनाव जे आहे ते विद्यार्थ्याचं या ठिकाणी चेंज केलेलं आहे, ते सरलनं केलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला हा विद्यार्थी तुम्ही पाहू शकताय. तर या विद्यार्थ्याला ज्यावेळेस मी टिक करेल त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकताय की हा विद्यार्थी या ठिकाणी नववीच्या वर्गामध्ये दाखवत आहे. तो तुम्ही नववीतून दहावीत घालू शकताय, अकरावीत घालू शकताय, बारावीत घालू शकताय, पण आठवीमध्ये घालू शकत नाहीये किंवा आठवीपेक्षा नववीपेक्षा जे खालचे वर्ग आहेत त्यांच्यामध्ये घालू शकत नाहीत. ही अशक्य गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. तर ही गोष्ट जी आहे ती मी या ठिकाणी काय करणार आहे, शक्य करून दाखवणार आहे. तर मी या ठिकाणी नाईन्थ स्टँडर्ड अशा प्रकारे निवडलेला आहे. यावरती मी राईट क्लिक करेल. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इन्स्पेक्ट हा ऑप्शन निवडणार आहे. इन्स्पेक्टवर क्लिक केल्यानंतर या जी वेबसाईट आहे या वेबसाईटचं जे कोडिंग आहे एच टी एम एल फॉर्मॅटमधलं हे कोडिंग तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आपण ठीक आहे हा जो बॉक्स आहे ठीक आहे या ठिकाणी आपण कंट्रोल आणि एफ म्हणजे फाइंड हे बटन दाबायचं आहे. कंट्रोल आणि एफ या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला फाइंड हे सापडणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही सर्च करा नाईन्थ स्टँडर्ड म्हणून सर्च करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला फक्त दोन रिझल्ट दाखवलेले आहेत. दोन रिझल्टमध्ये या ठिकाणी आपण सेकंड रिझल्ट घेणार आहोत की जो या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारचा हा रिझल्ट असणार आहे. तर नाईन्थ जो आहे यामध्ये आपण काय करायचंय, हा जो नाईन आहे हा नाईन याला एडिट करणार आहोत. एडिटसाठी राईट क्लिक करणार आहे मी आणि edit as H T M L असं करणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही विद्यार्थी तो पाहू शकता या ठिकाणी ऑप्शन जे व्हॅल्यू आहेत ते नाईन नाईन स्टँडर्ड आलेला आहे. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, हा नऊ जो आहे हा काढून या ठिकाणी आठ टाईप करणार आहोत. जर तुम्हाला हा विद्यार्थी जर चौथीच्या वर्गात घालवायचा असेल तर तुम्ही या आठच्या ऐवजी चार टाईप करू शकता. त्यानंतर इथं नाईन स्टँडर्ड आहे, नाईन स्टँडर्डच्या ऐवजी मला फक्त इथं नऊच्या जागी फक्त आठ अशा प्रकारे मी घालणार आहे. तर अशा प्रकारे घातल्यानंतर ठीक आहे आपण एकदा दुसरीकडे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता हा विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की कुठे तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता हे कोडिंग जे आहे हे आपण या ठिकाणी क्लोज करणार आहोत. आता या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी जे नऊ घेतलेलं होतं ते एट स्टँडर्ड आलेलं आहे. तर या ठिकाणी एट स्टँडर्ड आलेला आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो की या ठिकाणी तुम्हाला फक्त आठवीचा वर्ग दिसेल, एट स्टँडर्ड. नाईन्थ निघून गेलेला आहे कारण आपण नाईन्थला एट असं केलेलं आहे. टेन्थ स्टँडर्ड आहे, इलेव्हन्थ आहे आणि ट्वेल्थ आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी जर फोर्थ केलेलं असतं तर फोर्थ स्टँडर्ड दाखवलं असतं, टेन्थ दाखवलं असतं, इलेव्हन आणि ट्वेल्थ दाखवलं असतं. म्हणजे थोडंसं आपण सरळचं जे कोडिंग आहे हेच पूर्णपणे बदललेलं आहे. यासाठी मी म्हटलेलं आहे की हे अशक्य काम आपण शक्य केलेलं आहे. तर या ठिकाणी आठवीचा वर्ग आपण निवडायचा आहे. या ठिकाणी स्ट्रीम जी आहे ती आपली not applicable असेल. डिव्हिजन ज्या वर्गात आपल्याला घालायचं तो डिव्हिजन या ठिकाणी निवडायचा आहे. जनरल रजिस्टर नंबर, ठीक आहे, मी अशा प्रकारे एक मोठा नंबर जो आहे तो या ठिकाणी मी देत आहे. ठीक आहे, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव सॉरी नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असा मी रजिस्टर नंबर दिलेला आहे की जो रजिस्टर नंबर मी नंतर विद्यार्थी अपडेट करताना हा बदलणार आहे. यानंतर डेट ऑफ ऍडमिशन जे आहे ते आपण या ठिकाणी जे आहे ते आपण या ठिकाणी पंधरा जून अशा प्रकारे करू शकतो. तुमच्या शाळेचा जो डेट असेल त्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी सेंड रिक्वेस्ट वरती आपण क्लिक करायचं आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याचं नाव कांबळे जय विजय असं आहे. ठीक आहे, स्क्रीनवर तुम्ही ते पाहू शकाल. स्टुडंट रिक्वेस्ट सेंड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. आता हा विद्यार्थ्याचा ही जी रिक्वेस्ट आहे आपण पाठवलेली आपणच अप्रूव्ह करायची आहे. या ठिकाणी ट्रान्सफरवर जायचं आहे, ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल अप्रुव्हलवर क्लिक करायचं आहे. यानंतर तो विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहे, आपण अप्रूव्ह करणार आहोत आणि प्रोसेस रिक्वेस्टवर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे आणि हा विद्यार्थी आपल्या आठवीच्या वर्गामध्ये ऍड होणार आहे. मी पुन्हा रिपोर्ट्समध्ये एच एम लेवलला जाऊन दाखवणार आहे की हा विद्यार्थी खरंच त्या ठिकाणी ऍड झालेला आहे की नाही. विद्यार्थ्याचं नाव आहे कांबळे जय विजय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता स्टुडंट रिक्वेस्ट प्रोसेस सक्सेसफुली असा मेसेज आलाय. मी ओके बटनावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी रिपोर्ट्समध्ये जाईल, एच एम लेवलला जाईल, स्टुडंट कॅटलॉगवर जाईल. या ठिकाणी इयर जे आहे चोवीस पंचवीस निवडेल. सिलेक्ट स्टँडर्ड जे आहे ते माझं आता मला आठवीच्या वर्गामध्ये आलाय की नाही ते पाहायचं आहे. मी एट स्टँडर्ड निवडेल. सिलेक्ट डिव्हिजन जे आहे ती या ठिकाणी ऑल घेतो किंवा जर एक डिव्हिजन जरी घेतले तरी तुम्हाला तो दिसणार आहे. यानंतर रेग्युलरवर क्लिक करा. त्यानंतर गो बटनावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडोमध्ये आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर या ठिकाणी जो विद्यार्थी आहे, ठीक आहे, कांबळे, तुम्ही पाहू शकताय की हा विद्यार्थी या ठिकाणी ऍड झालेला आहे. त्याचा रजिस्टर नंबरही तुम्हाला पाहायला भेटेल. तर हे हा जो विद्यार्थी आहे वरचा तुम्ही पाहताय की या विद्यार्थ्याला मी एक कोडिंग किंवा अशा प्रकारे मी ट्राय करून पाहिलेला आहे की हा विद्यार्थी येतोय की नाही, तो या ठिकाणी मी आणल्यानंतर हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे जय विजय कांबळे. ठीक आहे, नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव हा रजिस्टर नंबर जो आहे तो विद्यार्थ्याला मिळालेला आहे आणि अशा प्रकारे हा विद्यार्थी या ठिकाणी ऍड झालेला आहे. तर हे दोन विद्यार्थी जुळे विद्यार्थी आहेत की ते मागच्या वर्षी त्यांचं नाव कमी केलेलं होतं, ते विद्यार्थी सतत गैरहजर होते, नाव कमी केलेलं होतं आणि ह्या वर्षी ते विद्यार्थी प्रमोट केल्यामुळं ते विद्यार्थी नववीच्या वर्गात गेलेले होते. ते विद्यार्थी मला आठवीच्या वर्गामध्ये हवे होते. यासाठी मी अशा प्रकारे हे कोडिंग बदलून या ठिकाणी काय केलेलं आहे, विद्यार्थ्याला आपण पुन्हा मागच्या वर्गामध्ये घेतलेला आहे. याच विद्यार्थ्याला तुम्ही याच ट्रिकनं मी सातवीच्या वर्गातही आणून दाखवू शकतो. ठीक आहे, फक्त काय करायचंय, स्टुडंट डाटाबेसमध्ये जाणार आहोत. त्या विद्यार्थ्याला आपल्याला अगोदर आउट ऑफ स्कूल करावं लागेल. आउट ऑफ स्कूल केल्यानंतर तो विद्यार्थ्याला पुन्हा हे सगळं आता व्हिडिओ फार मोठा झालेला आहे तर मी ही प्रोसेस काय करणार नाहीये, परंतु तुम्ही जर ह्या स्टेप्सला फॉलो केलं तर शंभर टक्के माझी तुम्हाला खात्री आहे, गॅरंटी आहे की तुमचा विद्यार्थी जो आहे तो रिव्हर्स वर्गामध्ये आपण आणू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मित्रांनो, अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे बनवण्यामध्ये फार श्रम लागतात, फार मला रिसर्च करावं लागलेला आहे. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.